जोपर्यंत देवेंद्र फडणवीस आणि भाजपा यांच्या मनात येणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडणार नाही. मग भलेही हे एकनाथ शिंदे कितीही मोठ्याने वल्गना करोत की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, जोपर्यंत देवेंद्रजीचा नकार आहे तोपर्यंत एकनाथ शिंदेच्या होकाराला काहीच अर्थ राहत नाही. आणि अजित पवार कितीही छाती ठोकपणे अगदी स्पष्ट वक्तेपणामध्ये निर्भीडपणे सांगू द्या की सध्या सरकारची परिस्थिती शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासारखी नाहीये, पण जर देवेंद्रजीचा होकार आला तर अजित पवारांच्या नकाराला काडीचीही किंमत उरत नाही. कदाचित या दादांची दादागिरी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात चालत असेल, कदाचित या भाईंची दादागिरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत चालत असेल, त्यावरनं जर तुम्ही जर या दोघांचं मूल्यमापन करणार असाल तर त्याला काहीच अर्थ राहणार नाही. कारण भाईंची भाईगिरी आणि दादांची दादागिरी देवेंद्र फडणवीस यांच्या समोर शून्य ठरते. त्यांची तिथे काहीच कोणतीच मात्रा चालत नाही. कारण दादा आणि भाई हे दोघंही सत्तेच्या ओसरीवर, भाजपच्या सत्तेच्या ओसरीवर आश्रित आहेत आणि आश्रिताला अधिकार कधीही नसतो. या फडणवीस आणि भाजपला पक्क माहिती आहे हे शेतकरी आज ना उद्या कर्जमाफी घेणारच आहेत, नाही दिली तरी ते घेणार आहेत. मग आज नाही दिली तर ते उद्या द्यावीच लागणार आहे. पण मग हे देवेंद्र फडणवीस आणि भाजप सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यामध्ये दिरंगाई का करत आहे, वेळ काढूपणा का करत आहे, याविषयी आपण सविस्तर आणि सखोल असं विवेचन करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रो, सत्तेवर येण्यापूर्वी प्रचारामध्ये देवेंद्र फडणवीस आणि भाजपाने दिलेली आश्वासनं होती, आम्ही सत्तेवर आलो की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, म्हणजे संपूर्णपणे कर्जमाफी देणार, भावांतर योजना लागू करणार, शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये तीन हजारानं भरीव वाढ करणार. म्हणजे ही आश्वासनं शेतकऱ्यांना देण्यात आली आणि सत्तेत आल्यानंतर मात्र शेतकऱ्यांचा विश्वासघात केला. कारण या अधिवेशनात शेतकऱ्यांच्या पदरात यापैकी काहीच पडलेलं नाही.
मग अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, अजित पवार हे स्पष्ट नकार देत आहेत तर एकनाथ शिंदे आम्ही सात बारा कोरा करू म्हणतायत. मग एकनाथ शिंदेंनी जे केलेली वल्गना आहे की आम्ही सात बारा कोरा करणार, आम्ही ते ठरवलेलं आहे असं एकनाथ शिंदे म्हणतात, पण जोपर्यंत देवेंद्र फडणवीस यांचा नकार आहे तोपर्यंत एकनाथ शिंदेंच्या त्या वल्गणेला, त्या घोषणेला काडीची किंमत राहत नाही का राहील? आणि दुसरीकडे मात्र अजित पवार हे राज्याची परिस्थिती ही चांगली नाही आहे, सगळी सोंग करता येतात हो, पैशाचं सोंग नाही करता येत आणि पांघरून पाहून पाय पसरावे लागतात. म्हणजे अजित दादा आता शेतकऱ्यांना शहाणपण शिकवतात आणि आर्थिक शिस्त राज्याला लागावी म्हणून ते अगदी स्पष्टपणे कर्जमाफीला नकार देतात. नव्हे ते सांगतातही, मी कधी माझी भाषणं काढून बघा, मी कधी एक वाक्यानं याविषयी बोललो आहे का असं म्हणतात. पण जर हे अजित दादांचा हा जो मोठा नकार आहे ना, देवेंद्रजीचा होकार एका क्षणात आला, तर अजित दादांच्या नकाराला इतकी सुद्धा इतकीशी सुद्धा किंमत राहणार नाही का राहील? म्हणजे अजित दादाची दादागिरी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये त्या काळामध्ये चालत असेल आणि एकनाथ शिंदेची जी काही भाईगिरी आहे ती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत चालत असेल हो. पण आता काळ बदललाय, वेळ बदललाय, या दोघांची त्या काळावरनं यांचं आजचं मूल्यमापन जर करायला गेलं तर हे देवेंद्र फडणवीसांचे सध्याचे आश्रित आहेत. का म्हणतोय असं? एकनाथ शिंदे स्वतःच्या पक्षाच्या पातळीवर कर्जमाफीचा निर्णय घेऊन तो जाहीर करू शकतात काय? हो अगर नाही, अजिबात नाही. आणि जर हे अजित पवार नकारच देत आहेत कर्जमाफीला आणि तोच जर निर्णय देवेंद्र फडणवीस आणि भाजपाने घेतला आणि त्यांनी जर जाहीर केला तर त्याला नकार देण्याचं धाडस या अजित पवारांमध्ये आहे का? अहो हे अजित दादा पवार असतील आणि एकनाथ शिंदे असतील, हे सत्तेचे देवेंद्र फडणवीसांचे आश्रित आहेत. कारण सत्तेच्या उसरीवर जागा यांना जी मिळाली आहे ना ती देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या कृपेनं मिळालेली आहे. आणि मग आश्रित जर असू आपण एखाद्याकडे आणि आश्रित जर असू आपण आणि आपले अधिकार तिथं चालवण्याचा प्रयत्न करू, त्याला काही अर्थ राहील का? त्यांचे अधिकार चालू शकतात का? नाही. मग भाजपा आणि देवेंद्र फडणवीस त्यांना शेतकऱ्यांना का खेळवतंय? रोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, शेतकऱ्यांचं जीवन सुसह्य करायचं आहे हे देवेंद्र फडणवीसांचा नारा होता. संपूर्ण कर्जमाफी देऊ म्हणाले, सातबारा कोरा करू म्हणाले, त्यांना सोयाबीन जे नाफेड मार्फत जी खरेदी केली जाते त्याच्यामध्ये आज घडीला शेतकऱ्यांचा हजार बाराशे रुपयांचा तोटा झाला आहे. कापूस विक्री करताना त्यांचा तिथेही अडीचशे ते तीनशे रुपये प्रति क्विंटल तोटा झाला आहे. मग ही भावांतर योजना शेतकऱ्यांना मिळणार का? आणि जे काही शेतकरी नमो योजना, महासन्मान निधी योजना, तिच्यामध्ये तीन हजाराची जी वाढ करायची आहे ती करण्याकरिता देवेंद्र फडणवीस टाळाटाळ का करतायत? मुख्य निर्णय जर देवेंद्र फडणवीसांनी घेतला तर हे दोघे आश्रितांना काही एक त्यांच्या म्हणण्याला, बोलण्याला किंवा त्यांच्या कशालाच किंमत राहणार नाही आणि नसेलही. पण दिरंगाई का करत असेल भाजपा आणि देवेंद्र फडणवीस? वेळ काढूपणा का करतायत? वेळ काढूपणा केल्यानं त्यांचा काय फायदा होणार आहे नेमका? वेळ काढूपणा केल्यानं असा फायदा होणार आहे, एकनाथ शिंदे रोज जाहीरपणे वल्गना करतात, हे सभेमध्ये सांगतात आम्ही शेतकऱ्यांना हे देणार, आम्ही शेतकऱ्यांना ते देणार, आणि देवेंद्र फडणवीस त्याच्यासाठी होकारही देणार नाहीत, नकारही देणार नाहीत. मग त्या बोलण्याला त्यांच्या किंमत राहत नाही. लोक म्हणतात ठीक आहे, हे बोलतात, देऊ म्हणतायत आणि जात आहेत, म्हणजे त्यावेळेस घडणार नाही. आणि अजित पवार स्पष्टपणे म्हणतात की आता राज्याची परिस्थिती नाही, म्हणजे ते तर शेवटपर्यंत नकारच देत आहेत. मग आता एकाचा नकार एकाचा होकार, आणि याला जर दिरंगाई जर लावली, वेळ लावला, आणि मग एका दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार एकोणतीस डोळ्यासमोर ठेवून, आता काय असतं, कुपाटी कुठपर्यंत असते पिकाला, म्हणजे त्या मोठ्या झाडाला जे आपण कुंपण लावतो कुठपर्यंत चालतं? एकदा झाड मोठं झालं की त्या कुंपणाची काय गरज असते, काढून कुठंतरी उकिरड्यावर फेकावं लागतं. अगदी तसंच ना, दोन हजार एकोणतीसची जवळ यायला लागलं त्यावेळेस जर हे कुंपण काढून फेकायची असतील तर मग हे देवेंद्र फडणवीस कदाचित भाजपा हे मिळून काय निर्णय घेतील, ते घेतील, शेतकऱ्यांना ज्या काही कर्जमाफी देतील, सातबारा कोरा करतील, मग त्यावेळी त्याचं श्रेय अजितदादा पवारांच्या पक्षाला घेता येणार आहे का हो? एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला घेता येणार आहे का? आणि लोक यानंतरच्या पुढच्या निवडणुकामध्ये या दोघांनी कितीही मोठ्या आश्वासनं दिली, किती शेतकऱ्यांना अथवा मतदारांना रिझवण्याचा प्रयत्न केला तर मतदार यांचं ऐकतील का? मग जर या दोघांची पत घालायची असेल तर जेवढी टाळाटाळ या निर्णयामध्ये करता येईल तेवढी टाळाटाळ भाजपा करणार, देवेंद्र फडणवीस करणार. कारण हे सरकार देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे, हे सरकार एकनाथ शिंदेचं अथवा अजित पवारांचं अजिबात नाही.
म्हणून यापुढे जे काही शेतकऱ्यांचे हाल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या किंवा शेत शेतीचे जे काही प्रश्न अकराळ विक्राळ स्वरूप धारण करतायत याला हे आश्रित जबाबदार नाही आहेत. देवेंद्र फडणवीस आणि भाजपा या शेतकऱ्यांच्या या प्रश्नाला जबाबदार आहेत. म्हणून यापुढे कर्जमाफी होणार का हे देवेंद्र फडणवीसांना विचारावं लागेल. भावांतर योजना मिळणार का हे भाजपाला विचारावं लागेल. आणि ते जी काही सन्मान निधी, महासन्मान निधी म्हणून तीन हजार रुपयांची वाढ होणार होती, त्याचं काय झालं हे दोघांनाही विचारावं लागेल ना. मग त्याचं उत्तर ते काय देतात यावरून कळेल की खरा कोण, जास्तीचा लबाड कोण. कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.